हाय नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. चला भावा बहिणींना, का शिलाई कामच चाललंय बरं का माझं. तर म्हणलं चला एखादा व्हिडिओ काढावा. एका झंपर शिवती या सकाळपासनं. आता पुरी गे साळत न माघारी आली तरी माझं कामच चाललंय या. काय सांगावं तुम्हाला. खाल्लं बाया दुधन ठोस उलीस गोळी खाया पुरतं. आणि आता तू केल्यावर खाणार मग जेवण. होय भावा बहिणींना. तर का जम्पर शिवलं मी आता. आता म्हणजे दोन शिवल्या तर बरं का, तुम्हाला दाखवते मी कसं शिवल्या तर. साधाच आहे ह्यो बी, गोल गळा सिंपल. हो का हो का ह्यो एक शिवला. अजून का ही ही दोन शिवल्यात अजून. म्हणजे शिवायला चालूच असतंय बरं का माझं सारखं काम. हे हे चौकोनी गळ्याचं आहे. हो का ही क ही का रा काल शिवल्यात आहे मी. ह्याचं थोडं अस्तर डिफरंट आहे. आमच्या इथं बाया म्हणतात काय नाही होत आतनं देतात मग तसं. आणि नसलं तरी मला बी लावावं लागतं काय टायमाला. आता मी पण आणते ना अस्तर. हो का ही एलवेट. हो का तर ह्याला हुक फिक बसवायच्यात अजून. बारीक आहे हे जम्पर भाऊ बहिणीनं. अजून मिशनीव आहे, अजून कापून ठेवल्यात आहे काय साड्यांना फॉल करायचंय. साड्या दाखवते तुम्हाला, नातखोळा साड्या येत तुम्हाला तर आवडतेलच अशा साड्या. एकशे एक मॉडेलचं बघाय भेटते त्यावर साड्या आल्यावर. हो का कशी पदर दाखवते ना तुम्हाला. थांबा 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 भाऊ बहिणींनो.
कसली साडी म्हणतात ह्याला काय नवाय का. अरे देवा, ह्याला अजून आता पिको केलं ते मी रात्री. फॉल काय साड्यांना भे हे नव्हतं म्हणून फॉल आणायला लावल्यात. आता पियाला म्हणलं येताना शाळेतून घेऊन ये. हो का कसं इनले ते खड त्याच्यावर. तुमच्याकडे ह्या साडीची किंमत काय आहे सांगा. ह्याच्यात बी आहे त्या साड्या. हो का, त्याला फॉल बसवायचे ते अजून बरेच आहेत, अजून बरंच आहे, लय काम असतंय भाऊ बहिणींना. शिलाई मशीनचं रेटता रेटत नाही. हो का दिसली का कशी वाटते साडी? भारी आहे का नाही? छान छान. हो का मोर मोर आहे तर बाया नाचते ते त्याच्यावर. मारी हिंबुडा मी नाची मोर तक थैया थैया. आज काय भावा बहिणींनो ठोस आणि दूधच हे केलंय मी, म्हणजे थोडं वाटे दूध. एक तर मी दूध खातच नाही बरं का, मला दुधाने काय होतं उचमाळतं. मला दुधाचं तुपाचं जेवण जास्त आवडत नाही बघा. काय माझं हात कवा बाप जल मी खाल्लेलं नाही ती, आणि मग ते खायचं म्हणलं ना की मग मला नाही जमत. पण बळच तुम्हाला सांगती, बळच्या नेटावर म्या खाल्लं या दूध आणि ठोस. पाणी पिते उस. शिलाईचं काम भरपूर असतंय तुमच्या पूनमताईच्या माग, वैतागून जाते मी, काय सांगायचं तुम्हाला. जेवढं शिवल तेवढं कमीच. असं शिवलं म्हणलं ना, आता आवारलंय बरं का, आता उराक्त घेतलंय बरं का, असं शिवलं की परत हाय असंच परत हाय तर. असं शिवलं की असंच येत्यात, असं शिवलं की असंच येत्यात. आता काय खरं नाही. मग मी जास्तच गळाल्यावानी होती या. हा काम भेटलेलं चांगलंच आहे, त्यात काय वाईट नाही. पण मला वाटतं की आता चला आपल्या उरावलं वजन कमी करावं. कमी केलं की झालंच परत तयार.
काय म्हणतात ना, शिवणार दमतय का देणार दमतय, त्यातल्या गम ग त्यातली गंमत. पण असू द्या भावा बहिणीनो, घरी बसल्या काम बी पाहिजे ना. होय, आता पियाची हो का शाळेची आता दुसरं सत्र चालू व्हायचंय, फी भरायची दहा हजार रुपये, दहा हजार रुपये फी भरायचंय आता शाळेत. आणि मग तुम्ही सांगा, शिक्षण म्हणलं की मरणाचा पैसा लागतो या शिक्षणाला. मग त्याच्यामुळं काम लय महत्वाचं आहे आपल्याला, काम तर करावंच लागणार आहे बघा. शाळा शिकवायची पोरींना म्हणल्यावर ताण तर थोडा घ्यावाच लागणार आहे, तेव्हा त्यांचं कुठं भविष्य घडल. आणि आता आपलं म्हणजे कसं आहे भावा बहिणींनो, तुम्हाला खरं सांगते मी, आपलं आहे हातावलं पोट, आपण आहे ना करल तवा खाणारी माणसं, उग देवाच्या दयाने हा युट्यूबचा आधार म्हणून. तर त्याच्यावर बी आता आहे ना पहिल्यासारखं म्हणजे युट्यूब बी आता पहिल्यासारखं नाही ही होत. पहिलं कसं होतं युट्यूबवर की म्हणजे जास्त लोक नव्हती युट्यूबवर. आता आहे ना कुणी पण चॅनल खोललाय ना, आता सगळी युट्यूबवर आहे ती. युट्यूबवर झालं, सगळ्या सोशल मीडियाच्या ॲपवर. आणि मी आता आहे ना, मी पण ती फेसबुक ही आता फेसबुकवरनं पण मला पैसे चालू झाले, त्याचं काय नाही, पण तिथं बी व्हिडिओ काढून टाकलं तर आता तुम्हाला सांगती फेसबुकवर कसं आहे त्याला फुट व्हिडिओ फोटो दुनियादारी, आणि मला तर फोटो काढत नाही मी जास्त, मपलं माझं बघितलं का तोंड तीन कसं कसलं फोटो काढायचं त्या फेसबुकवर टाकी त्यात फोटो दुनियान काय बी वाईट वाडी. आपलं ही काय ती काय म्हणलं चला, दाजी गेल्यात तुमचं पुण्याला कामाला, हमालीच्या कामावर गेल्यात. आता लेकरांचं शिक्षण पाणी करायचं म्हणल्यावर थोडासा त्रास अजून घ्यावा लागेल. काय म्हणतात ना, सुरुवातीचे पन पन्नास वर्ष गाढवावानी कष्ट कराल तर उरलेलं पन्नास वर्ष राजाची जिंदगी जगाल, आणि सुरुवातीचे पन्नास वर्ष जर बसून खाल तर उरलेलं पन्नास वर्ष गाढवावानी कष्ट कराल, त्यातली गंमत म्हण आहे बघा आपलं ही आहे.
त्यापेक्षा कसं असतं, जोपर्यंत आपल्याला कष्ट करायची ही आहे ना तोपर्यंत करत राहायचं. असं एकदा लेकरं बाळ शिक्षणाला लावली ना की मग आपल्या मागचा ताण जाईल ना. उद्या लेकरं कमवायला लागल्यावर ना मग काय नाही टेन्शन, मग आईबापाचा थोडा हातभार हलका होतो ना. घ्यावा लागतोय आता त्रास भावा बहिणींना. मस्त आता मला डॉक्टरांनी सांगितलंय आराम करायचा आहे, नुसतं खाऊन पिऊन आराम करायचा आहे. पण मला दिवसभर तुम्हाला सांगते ह्या कामाच्या नादात खाण्यावर सुद्धा माझं लक्ष नाही राहत. न इलाजाने तुम्हाला सांगते हे करावं लागतं, करावं लागतं काम, नाही करून तुम्हाला सांगायचं. आता दाजी येतील तुमचं, दाजी आता आठ पंधरा दिवसांनीच. दाजी दिसतात का तुम्हाला? नाही, दाजी गेल्यात भावा बहिणीनं बाहेर कामासाठी. आहे ना चिंता लेकरा बाळांची, शाळेची. दिसाड दोन दिसाड त्या बा दोन मागच्या पोरींना बी शाळेला पैसे लागतात, परत त्या मोठ्या पोरीचं लय पैसे सारखं लागतात. वह्यात संपत्यात तर कुठं काहीच होतंय, लय कुठं ना. तर चला प्रयत्न तर करत राहतोय आपण. शेवटी आता परमेश्वराच्या हातात आहे आणि लेकरांच्या बी हातात आहे की आईबापाच्या कष्टाला फळ आणायचंय का नाही ते, बरोबर का नाही? जोडलं. चला भावा बहिणींनो, बाय बाय करते आता सगळ्यांना.
चाललंय काम आता. परत म्हणतात व्हिडिओ जर नाही टाकलं तर पूनम ताईचा व्हिडिओ नाही आला, पूनम ताई कुठं गुतल्या? तर पूनम ताई गुतल्या ते हो का हित. माझ्या आणलेल्या साड्या दाखवते की तुम्हाला पुढच्या व्हिडिओ मध्ये. कुणा कुणाला बघायच्या त्या? परत आणले ते लय भारी साड्या भाऊ बहिणीनं, नाद खोळा. हा पुढच्या व्हिडिओ मध्ये दाखवते तुम्हाला. कुणा कुणाची बघायची इच्छा आहे सांगा. लय भारी भारी आणल्या त्या मी पण अजून साड्या. त्या मागच्या दाखवलेल्या त्या तर आहेत त्यात, पण अजून आणल्या ते. नका का नेसणं व्हायचे व्हायना, नुसती घेऊन आणून हवस फेडायची बघून. हो का? झालं आता जोडायचं. चला बाय बाय करते सगळ्यांना.